नेमेचि येतो राडा, गोकुळ वार्षिक सभेच्या दारी! पोलीस आणि विरोधी महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापट. नेमेचि येतो पावसाळा म्हणीप्रमाणे नेमेचि येतो राडा गोकुळ वार्षिक सभेच्या दारी म्हणायची वेळ पुन्हा एकदा आली आहे. आज तीस ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये पुन्हा एकदा जोरदार रणकंदन पाहायला मिळालं. सत्ताधारी आणि विरोधी कार्यकर्ते एकमेकांविरोधात घोषणाबाजी करताना दिसून आले आणि त्याचबरोबर फलकबाजी सुद्धा रंगलेली आहे. अनेक सभासद बॅरिकेड्स भेदून सभास्थळी आल्याने पोलीस आणि सभासदांमध्ये चांगली झटापट झाली. गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा आज कागल एम I D सीमधील महालक्ष्मी पशुखाद्य प्रकल्पामध्ये होत आहे. मात्र या सभेपूर्वीच विरोधी पक्षाकडून जोरदार पोस्टरबाजी करण्यात आल्यानं सभेचं वातावरण तापलं. विरोधी संचालिका महाडिक यांच्या समोर असणाऱ्या कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये चांगली झटापट झाली. झेंडे काढून घेण्यावरून ही झटापट झाली. दुपारी एक वाजता वार्षिक सर्वसाधारण सभेला सुरुवात झाली. विरोधी गटाकडून नामंजूर नामंजूरची घोषणाबाजी करून फलक झळकवण्यात आले.